घरोघरी बाप्पाचं आगमन झाल्यामुळे अगदी घरोघरी आनंदाचं वातावरण आहे आणि मस्त आपल्या घरी प्रसादाची लगबग असते. तर मीही इथं आज मस्त असे बाप्पासाठी छान असे तळणीचे मोदक बनवलेत. तर मोदक तुम्ही पाहू शकता, त्यातलं सारण एकदम मस्त रसरशीत आणि वरची पारी एकदम आपल्या खारीसारखी खुसखुशीत होते. चवीला हे मोदक अफलातून झालेले. ज्यांना हा मी प्रसाद नेऊन दिला ना, अक्षरशः त्यांनी खूप सारं कौतुक केलं आणि मलाही खूप छान वाटलं. तर इथं मी थोडेसे काजू आणि बदाम घेतलेत, छान बारीक कट करून घेतलेत. त्यानंतर ह्या खोबऱ्याचा किस आहे, आपलं साधं खोबरं असतं ना, त्याचे मी बारीक काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घेतलेले. तर हे छान तांबूस रंग येईपर्यंत खोबरं मी छान भाजून घेतले. यानंतर याच्यामध्ये विलायची घालण्यासाठी 2 विलायची साखरेमध्ये वाटून बारीक करून घातलेल्या आहेत. तर बघा, तर इथं जी मी पिठी साखर जी बनवली ना, ही मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साधी साखर जी असते ना ती बारीक करून घेतलेली. तर बघू शकता, हे सारण तुम्ही अगदी 10-12 दिवस पण ठेवू शकता. ज्या म्हणजे आपल्या महिन्याच्या ज्या चतुर्थी असतात ना, संकष्ट चतुर्थी, विनायक चतुर्थी, त्यासाठी हे सारण तुम्ही आरामात बनवून ठेवू शकता. तर इथं मी ना 1.5 वाटी मैदा घेतला आहे, त्यासाठी अर्धी वाटी मी रवा घेतला आहे. रवा एकदम जो बारीक रवा असतो ना तो घेतला आहे मी. त्यानंतर आपलं जे तूप असतं ना ते गरम करून घातलं आहे. खूप जास्त कडकडीत नाही गरम केलेलं, का तर ही पारी आपल्याला खुसखुशीत हवी आहे, ना की अशी म्हणजे कडक. तुम्ही खूप कडक जर तूप केलं ना तर ती पारीवरची कडक होते, खुसखुशीत होत नाही, त्याच्यामुळे मध्यम गरम केलं. तर इथे बघा माझी सगळी तयारी झालेली, पीठ मी छान मळून घेतलेले आणि आता मी चाललेले हॉलमध्ये, का तर माझं किचन खूप छोटूसं आहे आणि हे सगळे असे नाजूक साजूक गोष्टी करण्यासाठी मला आरामात इकडे हॉलमध्ये येऊन बसून करावं लागतं. तर इथं बघा मस्त एक पारी लाटून घेतली आणि जी माझी छोटीशी पळी आहे ना, ह्या पळीच्या अंदाजानं जर मोदक केले ना तर सर्व मोदक एकसारखे होतात. तुम्ही म्हणत असाल की काही खेळत बसल्यासारखं करते, पण अगदी सगळे मोदक एकसारखे होतात. तुम्ही पण तुमच्या घरात एखादी छोटीशी वाटी जर असेल ना तर त्या वाटीच्या किंवा कशाच्या तरी सहाय्यताने बनवा, मस्त एकसारखे सगळे मोदक होतात. तर तेल बघू शकता तुम्ही, एकदम हलकं गरम आहे, खूप जास्त कडकडीत गरम हे तेल नाही आहे, हलकं गरम आहे. तर पाहू शकता अगदी मध्यम गॅस ठेवून हे मोदक मी छान फ्राय करते, तळून घेते. तर बघा आजूबाजूला पसारा खूप सारा पडला आहे. तर इथे बघा माझे मोदक बनवून बघा किती मस्त कलर आला आहे. आणि ज्यांच्या म्हणजे घरी मी हा प्रसाद घेऊन गेले होते ना, तर बघा बाप्पांचं दर्शन करा. गणपती बाप्पा मोरया. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.